दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
मराठा विद्या प्रसारक समाजाच्या प्रांगणात जिल्हास्तरीय कर्मवीर चषक कबड्डी स्पर्धांना प्रारंभ करण्यात आला. KTHM महाविद्यालयाच्या मैदानात 2 दिवस या स्पर्धा आयोजित करण्यात आल्या आहेत. प्रारंभी सर्व संघांचे मैदानात स्वागत करण्यात आले. या प्रसंगी प्रथम प्रतिमा पूजन आणि दीपप्रज्वलन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. त्यानंतर सर्व संघाचे संचलन झाले आणि नंतर मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. यावेळी गुणवत्तापूर्ण शिक्षणासोबतच विद्यार्थ्यांमधील क्रीडा व कलागुणांना प्रोत्साहन देण्यासाठी मविप्र संस्था नेहमीच प्रयत्नशील आहे. विद्यार्थ्यांनी आपल्यातील क्रीडागुण जोपासावेत, यातूनच त्यांना शासकीय मोठ्या अधिकारी पदावरही पोहोचता येईल. याचे उत्तम उदाहरण म्हणजे उपविभागीय क्रीडा अधिकारी पदावर पोहोचलेल्या स्नेहल साळुंके असल्याचं मविप्रचे सभापती बाळासाहेब क्षीरसागर यांनी आपल्या अध्यक्षीय मनोगतात व्यक्त केले.
खरं ज्यांच्या शुभ हस्ते या कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे त्यांचं मनोगत आपण या ठिकाणी ऐकलं. आणि कर्मवीर चषक कबड्डी स्पर्धा याचं उद्घाटन खरं कोणाच्या हस्ते झालं पाहिजे, तर त्यात एक गोल्ड मेडलिस्ट कबड्डीपटू तर त्या आहेच, परंतु त्या माध्यमातून त्या आज क्रीडा उपसंचालक ह्या पदापर्यंत त्यांनी आज त्यांची शासनाने खरं दखल घेऊन निवड केली. हे प्रोत्साहन आमच्या विद्यार्थ्यांना ह्या ठिकाणी मिळालं पाहिजे, हाही उद्देश त्या मागचा होता. म्हणजे मॅडमनी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्याचं काम आपली संस्था या ठिकाणी करतच असते. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना त्यांच्या अंगी असणारे गुण क्रीडा प्रकारातले असतील, कला प्रकारातले असतील, त्यांना सुद्धा प्रोत्साहन दिलं पाहिजे, त्यांनाही कुठेतरी त्या संधी उपलब्ध झाल्या पाहिजे. त्या दृष्टीने संस्थेचं कामकाज या ठिकाणी चालू असतं. आणि निश्चित हे करीत असताना विद्यार्थ्यांना सुद्धा आज आपण या स्नेहलता आपलं स्नेहल साळुंके मॅडम यांच्याकडे बघितलं तर मला कळालं की कबड्डी या खेळातून त्या पुढे आल्या आणि शासनाने निश्चित त्यांना क्रीडा विभागामध्ये नोकरीची संधी या ठिकाणी दिली. ते उपसंचालक पदापर्यंत डायरेक्ट मला वाटतं त्यांची नियुक्ती या ठिकाणी झाली. विद्यार्थ्यांना एवढं सांगायचं आहे की शिक्षणाबरोबर खेळामध्ये असेल त्याच्यात सुद्धा आपण करिअर करायचं ठरवलं, नोकरीच्या संधी या ठिकाणी घ्यायच्या ठरवल्या तर ते मिळत असताना त्याचं उदाहरण ह्या साळुंके मॅडम हे आपल्यासमोर बसलेले आहे. आपल्या आपल्या Nashik जिल्ह्याचं एक उदाहरण द्यायचं, आपला कबड्डीपटू आडगावचा आकाश शिंदे, मला वाटतं समारोपाला ते येणार आहे उद्या, तर त्यांचं सुद्धा उदाहरण आपल्याला देता येईल. ते सुद्धा या ठिकाणी क्रीडा अधिकारी म्हणून Nashik जिल्ह्यामध्ये काम करतायत, ते कबड्डीपटू या ठिकाणी आहेत.
यावेळी उपविभागीय क्रीडा अधिकारी स्नेहल साळुंके यांनी सांगितले की प्रत्येक क्षेत्रात मुलींची संख्या ही मोठ्या प्रमाणात वाढत आहे. त्याप्रमाणे क्रीडा क्षेत्रातही मुली मुलांच्या बरोबरीने आहेत. या स्पर्धेत मोठ्या संख्येने खेळाडूंची उपस्थिती ही मविप्र संस्थेचे चांगले नियोजन असल्याचं दर्शवते, असं सांगून साळुंके यांनी क्रीडा शिक्षक व सर्व खेळाडूंचे अभिनंदन केले.
मराठा विद्याप्रसारक समाज यांच्या वतीने आज या ठिकाणी महावीर कर्मवीर चषक कबड्डी स्पर्धेचे उद्घाटन आज या ठिकाणी होत आहे. तर त्या निमित्ताने उपस्थित सर्व मान्यवर आणि विशेष म्हणजे सर्व खेळाडू आणि सर्व कोचेस, सर्व त्यांचे मॅनेजर, संघ व्यवस्थापक आणि मोठ्या प्रमाणे या ठिकाणी खेळाडू उपस्थित झाले, त्याबद्दल मी त्यांना त्यांचे समाजाच्या वतीने पण विशेष आभार मानते आणि त्यांना शुभेच्छा देते. खरं तर एवढे म्हणजे ॲज अ डेप्युटी डायरेक्टर म्हणून मला या ठिकाणी आमंत्रित केलं आहे, पण सगळी माहिती माझी खेळाडू आहे असंच म्हणून सांगितले, त्यामुळे माझ्याकडे डेप्युटी डायरेक्टर म्हणून तुम्ही बघूच नका. ॲज अ प्लेअर म्हणजे मीही तुमच्यातूनच आलेली आहे आणि मी सुद्धा बऱ्याचशा मॅचेस अशा शाळेतून म्हणा किंवा जिल्ह्यातून, जिल्हा तालुका लेवलपासून पण मी खेळलेली आहे. आणि तालुक्याला जेव्हा आपण खेळतो त्यावेळेला आपल्याला बऱ्याच गोष्टी माहिती नसतात, एक आपली सुरुवात असते. आणि या ठिकाणी एवढं चांगलं आयोजन ह्या KTHMच्या वतीने या ठिकाणी करण्यात आलं आहे, तर त्याबद्दल खरंच मला खूप कौतुक वाटतं आहे की तालुका लेवलच्या एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही सगळे या ठिकाणी उपस्थित झाला आहे. आणि इंटरनॅशनल कबड्डी ही जरी मॅटवर गेलेली असली तरी पण बऱ्याच ठिकाणी आज मातीवर खेळताना आपण प्लेयर बघतो, बऱ्याच खेळाडूंकडे त्या सुविधा अवेलेबल नसतात. पण संस्थेच्या वतीने आज तुम्ही जसं मगाशी सांगितलं की संस्थेच्या वतीने त्यांना शूज तुम्ही प्रोव्हाइड केले किंवा त्यांना टी शर्ट्स वगैरे काही प्रोव्हाइड केले किंवा मॅट, तर नक्कीच आम्ही क्रीडा विभागाच्या वतीने आम्ही प्रयत्न नक्कीच करू की तुम्हाला म्हणजे प्रत्येक शाळेला तर शक्य नाही होणार, पण प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी किंवा प्रत्येक जे विविध शाळा असतील किंवा कॉलेज असतील तर त्या ठिकाणी आम्ही देण्याचा प्रयत्न करू.
कर्मवीर चषक कबड्डी स्पर्धेत मविप्र संस्थेतील मुले व मुलींचे 164 संघ सहभागी झाले आहेत. ग्रामीण भागातील खेळाडूंना मॅटची सुविधा व खेळाचे बूट आदी साहित्य मविप्र संस्थेच्या वतीने देण्यात आले. चिटणीस दिलीप दळवी यांनीही मनोगत व्यक्त करून खेळाडूंना शुभेच्छा दिल्या.
आपण आपल्या संस्थेने चांगल्यापैकी सर्व शिक्षणाधिकाऱ्यांनी डोक्यात सर्वांना सांगून हा कार्यक्रम आपण आयोजित केला पाहिजे. आपण कर्मवीर चषक कबड्डी स्पर्धा ही खरंच चालूच केली पाहिजे. ह्या निमित्ताने सर्वांच्या आग्रहानुसार सर्व मॅनेजमेंटने त्याला होकार दिला आणि चांगल्यापैकी ज्या सरांनी जी तयारी करून घेतली त्या तयारीचे कौतुक करतो. अलीकडे त्या तयारीला बरेच दिवस खेळाडूंनी चांगल्यापैकी ग्रामीण भागात आता शहरी भागात आलेले सर्व खेळाडूंना मनापासून शुभेच्छा देतो आणि खेळाडूंनी चांगल्यापैकी आपल्या काय म्हणतो त्याला पंचांच्या सर्वांच्या याच्या दाद देऊन आनंदाने सर्व पराभव आणि विजय पत्करून सर्वांनी ह्या कार्यक्रमाला खरंचपैकी चांगल्यापैकी नावारूपाला आला पाहिजे एवढीच माफक अपेक्षा करतो, थांबतो. जय.
शिक्षणाधिकारी डॉक्टर भास्कर ढोके यांनी प्रास्ताविक केले. तर कर्मवीर चषक कबड्डी स्पर्धेसाठी 17 वर्ष आतील खेळाडूंनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. त्यामुळे संस्थेनेही या स्पर्धेला मान्यता दिल्याचे सभापती दिलीप दळवी यांनी सांगून सर्व खेळाडू व क्रीडा शिक्षकांचे अभिनंदन केले. यावेळी सूत्रसंचालन कैलास लवांड यांनी तर आभार शिक्षणाधिकारी डॉक्टर नितीन जाधव यांनी मानले. यावेळी व्यासपीठावर प्रमुख पाहुण्या उपविभागीय क्रीडा अधिकारी स्नेहल साळुंके, मविप्रचे चिटणीस दिलीप दळवी, शिक्षणाधिकारी doctor Bhaskar Dhoke, doctor Nitin Jadhav, doctor Vilas Deshmukh, प्राध्यापक D. D. Jadhav, doctor Ajit More, प्राध्यापक शशिकांत मोगल, छत्रपती पुरस्कार विजेते संजय होळकर, प्राचार्य डॉक्टर कल्पना आहिरे, मुख्याध्यापक पुरुषोत्तम थोरात, क्रीडा अधिकारी डॉक्टर मीनाक्षी गवळी, अध्यापक विद्यालयाच्या मुख्याध्यापिका महाले आदींसह आयोजन समितीचे पदाधिकारी व क्रीडा शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. करणसिंग बावरी, दक्ष न्यूज, nashik.